ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, Pragati Reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री Dattvijay ग्रंथातील अध्याय 8चा सविस्तर मराठी अर्थ. या आधीच्याही अध्यायाची सविस्तर मराठी अर्थ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी नक्कीच प्लेलिस्टमध्ये जाऊन ऐका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच विविध ग्रंथाचे म्हणजे Dattvijay, भक्तिविजय, तसेच गुरुचरित्र, Dattvijay अशा ग्रंथाचे, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता अशा ग्रंथाचेही अर्थ टाकलेले आहेत, तरी नक्कीच पारायणासहित व्हिडिओ अर्थ बघून घ्या. हा अध्याय 8 हा भक्तांच्या अंतःकरणातील संघर्ष, गुरुचे मौन आणि शेवटी मिळणारी कृपा या तिन्ही गोष्टी अतिशय सूक्ष्म पातळीवर समजावणारा हा अध्याय आहे. हा अध्याय आपल्याला शिकवतो की गुरु कधीही नाही म्हणत नाही, ते फक्त थांब म्हणतात, संयम ठेवा असं म्हणतात. भक्तांची अवस्था, बाह्य शांतता, आत वादळ. या अध्यायात भक्त बाहेरून शांत दिसतो, पण आतून त्याच्या मनात प्रश्नांची गर्दी असते. मी चुकीचं काय केलं? माझ्या प्रार्थना का ऐकल्या जात नाहीत? मी एकटाच का पडलो आहेत? असे अनेक प्रश्न भक्तांना पडतात. येथे Dattvijay आपल्याला सांगतात की Dattvijay या ग्रंथात आपल्याला समजतं की गुरु सांगतात की गुरु अशा प्रश्नावर लगेच उत्तर देत नाहीत, कारण प्रश्नापेक्षा अनुभव महत्त्वाचा असतो. गुरुचं मौन दुर्लक्ष नाही तर प्रक्रिया. पहा, अध्याय 8मध्ये गुरुचं मौन खूप ठळकपणे दाखवलं आहे. भक्ताला वाटतं गुरु काहीच बोलत नाहीत, पण सत्य हे आहे की गुरु मौनातच भक्ताचं अंतःकरण घडवत असतात. मौन म्हणजे तयारीची वेळ, मौन म्हणजे अहंकार वितळवण्याची प्रक्रिया. जसं सोनं तापवल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसंच भक्ताचं मनही मौनात शुद्ध होतं. अपेक्षा भक्तीतील सर्वात मोठा अडथळा. प्रत्येक भक्ताला गुरुकडून अपेक्षा असते. या अध्यायात एक अतिशय खोल सत्य सांगितलं आहे. मी एवढं करतो तरी मला मिळत नाही, हा विचार आला की कृपा थांबते. अपेक्षा व्यवहार, अपेक्षा म्हणजेच व्यवहार, समर्पण म्हणजे भक्ती. जेव्हा भक्त म्हणतो जे द्याल ते प्रसाद, तेव्हाच गुरुकृपा प्रवाहित होते. कृपा का उशिरा होते? अध्याय 8 याचं अतिशय सुंदर उत्तर देतो. कृपा का उशिरा होते याचं उत्तर अध्याय 8 मध्ये इथे मिळेल. गुरु भक्ताची इच्छा पूर्ण करत नाहीत, गुरु भक्ताचं कल्याण करतात. जे आपण मागतो ते लगेच मिळालं तर कदाचित आपण गुरुपासून दूर जाऊ, म्हणून गुरु उशीर करतात.
कारण उशीर हा देखील कृपेचाच भाग असतो. कर्म, प्रारब्ध आणि गुरुकृपा याचा खोल अर्थ पाहूयात. अध्याय 8 मध्ये कर्मसिद्धांत फार सूक्ष्म पातळीवर मांडला आहे. प्रारब्ध टाळता येत नाही, पण गुरुकृपा प्रारब्ध सहाय्य करते. गुरु दुःख काढून घेत नाहीत, पण दुःखाला अर्थ देतात. जेव्हा भक्त म्हणतो हेही गुरुचीच इच्छा, तेव्हाच दुःख रूपांतरित होतं. मी विरघळतो, तू उरतो. या अध्यायात भक्ताच्या मनात हळूहळू बदल होतो. माझं सुरुवात, माझं दुःख, माझी अडचण, शेवट तुमची इच्छा, तुमचं मार्गदर्शन. नक्की श्रद्धा केल्याने, भक्ती केल्याने हळूहळू भक्ताच्या मनात बदल होतो. हीच अध्याय 8ची खरी शिकवण आहे. त्यामुळे गुरूंवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि लगेचच अपेक्षा करू नका. देव योग्य ते वेळी नक्कीच आपल्यासाठी धावून येतो, मदत करतो. संयम राखा. गुरु नेहमी सोबत असतात. गुरु नेहमी सोबत दिसत नसले तरी अध्याय 8 सांगतो की गुरु कधीही भक्ताला एकटं सोडत नाहीत. कधी ते अंतप्रेरणा बनतात, कधी धीर बनतात, कधी अश्रूमध्ये शांतता बनतात. दिसणारी कृपा कमी, अदृश्य कृपा जास्त असते. आजच्या जीवनात अध्याय 8 कसा लागू होतो? आज लगेच उत्तर हवं, लगेच यश हवं, लगेच बदल हवा. पण अध्याय 8 शिकवतो की थांबणं ही सुद्धा साधनाच आहे. जो थांबतो तोच पुढे जातो. अध्याय 8चे 10 मौल्यवान संदेश. गुरु उशीर करत नाहीत. मौन म्हणजे नकार नाही. अपेक्षा सोडली की कृपा मिळते. समर्पण हीच खरी भक्ती. दुःख हे शिक्षण असतं. प्रारब्ध भोगायचं, पण एकट्याने नाही. अहंकार गेला की मार्ग उघडतो. गुरु दिसत नसले तरी असतात. प्रत्येक विलंबामागे कारण असतं. प्रत्येक उशिरा गुरु मदत करण्यामागेही कारण असतं. त्यातूनच गुरु भक्ताला मजबूत बनवत असतात. गुरुकृपा अनुभवायची असते, सांगायची नाही. या अध्यायाचा समारोप. अध्याय 8 हा विश्वास टिकवण्याचा अध्याय आहे. जो भक्त या अध्यायात स्वतःला पाहतो तो कधीही गुरुपासून दूर जात नाही. दत्तकृपा सदैव आपल्या सर्वांवर राहो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. इथे अध्याय पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवनवीन भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सांगताना काही चुकलं असेल तर क्षमा असावी. मी माझी सेवा गुरुचरणी अर्पण करते. धन्यवाद.